आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आंबेगाव तालुक्यातील मंचर येथे साई फॅशन वर्ल्ड कपड्यांचे व फॅशनेबल कपड्यांचे भव्य दालन आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या विरुद्ध दिशेला मार्केट यार्ड शेजारी त्रिमूर्ती प्रेस्टीज गाळा नंबर तीन मध्ये असलेले युवकांच्या व ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले हे साई फॅशन वर्ल्ड दुकानाचे मालक राहुल शेठ कुरकुटे यांच्याशी तेज तुफान न्यूजने संवाद साधलाय. त्यांच्या व्यवसाय भरभराटी निमित्त त्यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी सांगितलंय की मी मूळचा आंबेगाव तालुक्यातील भराडी या गावचा युवक. मला दोन हजार एकवीस साली नवीन व्यवसाय सुरू करायचा होता. रोजगाराच्या नवीन संधी शोधत होतो. भांडवलची अडचण भासत होती. याच वेळी शरद सहकारी बँक मंचर व शरद बँकेचे चेअरमॅन देवेंद्र शेठ शहा यांच्या माध्यमातून व मार्गदर्शनाने अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ या महामंडळाचे झिरो टक्के व्याजदराने देण्यात येणारे योजनेबद्दल माहिती मला मॅनेजर यांनी दिली व सदर व्यवसाय उभारणीसाठी लागणारे भांडवल कर्ज मला उपलब्ध करून देण्यात आले. या कर्जातून मी माझे साई फॅशन वर्ल्ड हे कपड्यांचे दुकान सुरू केले आहे. मी हा व्यवसाय सुरुवात करून माझ्या आर्थिक परिस्थितीवर मात करू शकलो. तसेच त्यांनी बँकेचे व अध्यक्ष देवेंद्र शेठ शहा यांचे आभार देखील मानले आहे. चला तर मग या तरुण युवकाच्या व्यावसायिक गरुड झेपाबद्दल जाणून घेऊया. राहुल कुरकुटे यांनी आंबेगाव तालुक्याचे आमदार दिलीपजी वळसे पाटील व शरद बँकेचे चेअरमॅन देवेंद्र शेठ शहा यांच्याबद्दल कसे आभार व्यक्त केले आहे. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, मंचर, पुणे.
तालुक्याचे भाग्यविधाते माननीय दिलीपराव वळसे पाटील यांच्या सहकार्याने मी शरद सहकारी बँकेकडून अ, अण्णासाहेब पाटील यांच्या अ, स्कीमचं जे लोन घेतलेलं आहे त्याचा लाभ मला मिळालेला आहे.
काय व्यवसाय सुरू केला?
मी साई फॅशन वर्ल्ड या नावाने कपड्याचं दुकान आहे, हा व्यवसाय सुरू केलेला आहे.
व्यवसाय सुरू करून समाधानी आहात? आर्थिक परिस्थितीला हातभार लागला?
हो. हो, माझ्या आर्थिक परिस्थितीला हातभार लागलेला आहे. मी शरद सहकारी बँकेचा आणि माननीय चेअरमॅन देवेंद्र शेठ शहा यांचाही खूप खूप आभारी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.